थोरात साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय झालं अचानक पद्धतीने तुम्ही सगळे इथं जमले?
आज इथे मंदिरात येत असताना आमचे सार्वजनिक विश्वस्त संस्थेचे कार्याध्यक्ष श्री विनायक नाना लोखंडे यांनी तुम्ही आपण पाहू शकाल की जवळपास 12 ते 13 बेंच आपल्याला मंदिरासाठी त्यांनी भेट दिलेली आहे. तर सर्वप्रथम मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो ग्रामस्थांच्या वतीने आणि अशीच सेवा त्यांच्या इथून पुढे त्यांच्या हातून घडव असं मी श्री हनुमंताला व श्री दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करतो.
किती बेंच दिले साधारणतः त्यांनी?
12 बेंच दिले.
12 बेंच दिले.
आपण पाहू शकता एकदम उत्कृष्ट दर्जाचे बेंच आहे आणि तुम्ही पाहू शकता की बाबा ज्येष्ठ मंडळी जी असेल की संध्याकाळी जेवण झाल्यानंतर जी शतपावली केल्यानंतर कुठेतरी बसायला एक चांगली जागा यांना झालेली आहे. तर अशीच कामं त्यांच्या हातून इथून पुढे पण होत राहावे यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानतो ग्रामस्थांच्या वतीने.
साहेब, आत्ता निवडणूक चालू आहे, आपण स्वतः प्रभाग क्रमांक 3 शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर आपण उमेदवार आहात आणि आपण प्रचार सोडून इकडं आलेत.
तर नाही, अचानक काय झालं की मी प्रचार एकदम जोरदार चालू आहे आपला. काही नाना आणि काही मंडळी आपल्याला दिसते इथे, तर मला ही बातमी समजली की असे असे बेंच त्यांनी दिलेले आहे. तर मी त्यांच्या उत्साहाने ते पाहायला आलो की बाबा बेंच पण तुम्ही पाहू शकता किती चांगल्या क्वालिटीची आहे. तर माझं एक काम आहे आज उमेदवार होण्याचं एक काम.
साहेब, प्रचार कसा चालू आहे?
प्रचार एकदम जोरदार चालू आहे, एकदम छान रिस्पॉन्स आहे सगळीकडे.
काय विजन घेऊन जनतेसमोर चाललेत आपण?
विजन आता याच्यामध्ये पाहू शकता सर, आता सार्वजनिक विश्वस्त संस्थेथ्रू मी एक इथला सेक्रेटरीसुद्धा आहे इथे. आपण पाहू शकता हे जे कामं आपण केली संस्थेच्या मार्फत किंवा ग्रामस्थांच्या निधीकडून, आपण इथे पाहू शकता की एक विजन आपलं मेन पहिले लोकल हे जे बाकीचे जे आहेत जे रस्ते म्हणा, सांडपाणी म्हणा, आरोग्य म्हणा, या गोष्टी चालूच राहणार आहे. याला तर आपण बेसिक म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी देणारच. याच्यानंतर जर आपण पाहतो की याच्यामध्ये जेवढे पण आपल्या प्रभागातले धार्मिक स्थळं आहेत, की आता जसं तुम्ही हे आपलं हे मंदिर पाहू शकता, इथे एक सभामंडप आपल्याला करायचं एक मेन विजन आहे आमचं. याच्यामधून हे तालीम पाहू शकता, एक अर्धवट अवस्थेत बांधकाम राहिलेलं आहे. आपल्याला तरुणांसाठी ना पहिलं हे तालमीचं हे काम मार्गी लावायचं. त्याच्यानंतर आपण उत्तरेश्वर जर गेला तर त्या साईडने एक संरक्षण भिंतीचं आपलं प्रपोजल ऑलरेडी 70 लाख रुपये माननीय एकनाथजी शिंदे यांनी त्यामध्ये दिलेले आहे. आणि त्यानंतर जर दशक्रियेचा भाग पाहिला आपण तर काय होतं की दशक्रिया बऱ्याचशा झाल्यानंतर तिथं अजूनही काही सुशोभीकरण करण्याची गरज आहे. तर पहिली प्रायोरिटी आपली सुशोभीकरण ते आहे. त्याच्यानंतर आपण ताजनीमाळाला जर गेला तर त्या रस्त्यामध्ये गेले 3-4 वर्षापासून सांडपाणी ते रस्त्यावरती येते. आता बऱ्याच काही काही मंडळींनी प्रयत्नही केले असेल, कदाचित काही शेवटच्या टप्प्यातही असेल, पण आपलं पहिलं प्रायोरिटी असेल की ते फॉलोअप करून तो सांडपाण्याचा प्रश्न त्या मार्गी लावणं हे सगळ्यात मेन प्रायोरिटी आमची ती असते. याच्यात कसं आहे की साहेब, मी स्वतः BSc agri MBA, एक उद्योजक पण आहे. उद्योजकातून मी एक तुम्हाला सांगू शकतो की प्रभागातले जे काही सुशिक्षित वर्ग आहे किंवा जे काही ज्यांना नोकरीची गरज आहे, उद्योगधंद्याचा काही गायडन्स असेल, तर माझी पहिली प्रायोरिटी हे असणार आहे की बाबा त्यांना एक चांगल्या शिक्षणासाठी कशी हेल्प करता येईल. दुसरी की बाबा यांना आपल्याला चांगल्यात चांगला उद्योजक कसा घडवता येईल, याच्यामार्फत आपण जे काही बाबा गव्हर्नमेंटच्या काही स्कीम असेल उद्योगासाठी, काही त्यांचं प्रशिक्षण हे असेल, तर आपण प्रत्येक ठिकाणी त्यांना हेल्प करणार आहे यामध्ये.
धन्यवाद सर.
धन्यवाद.